कुणाचं?
है नाही. यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. किडबिसरी गाव येते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं आणि सरांनी कॉल केलेला होता, साप कोणत्या जातीचा आहे बघू. आपल्यासोबत श्रद्धा मॅडम आहेत, त्या धरतील, माझं नाही धाडस व्हायचं. कोणीकडे आहे सर?
दोन आहेत.
हा?
एकदम दोन आहेत.
दोन नाग आहेत?
नाही नाही, एक
दोन्ही संगीत आहेत.
इथे एक आहे.
टाकीजवळ नाग आहे. आणि मित्रांनो, एक साप आहे म्हणून कॉल आलाय, तेवढ्यात सरांनी दुसरा आणि साप बघून ठेवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. काय कुचेला जाऊन आणि कीड बिसरी यायला लागला.
नाही, धामी नाही, त्यामुळे आम्ही तिला मारत नाही.
धामण आहे म्हणजे धामण ठेवूयात आपण, नागच धरूया सर.
हा पकडूया ना.
तो पकड पटाक दिवशी त्याला धर आणि मग नागाकडे जाऊया.
तुम्ही या, जवळ या.
जवळ येऊ मला भ्या वाटतंय ग.
अजून जवळ या.
अजून जवळ येऊ पाय
काय तर खायला असेल तर फरशीच्या खाली.
सावकाश सरदा.
का बेंडकुळी खाल्ले धरले होते तिने.
हा, धर. धर ग. हाय ग देवा.
थांबा ना, नका जाऊ तुम्ही.
नाही बाई, मला भ्या वाटतंय, सावकाश.
ही फरशी उचलता येईल.
हा, आणि तो सरांच्याकडे दे. सर फरशी उचला ते. सर भेट नाहीत आता. बिनविषारी साप आहे ना सर?
मला माहित आहे, माहित आहे.
हा, मग काय अडचण नाही. हा.
काय धरले? बेंडकुळी धरले ना?
खा बाबा, खा खा.
नाही, बाहेर टाकणार ती, बाहेर टाकणार, बाहेर टाकणार.
हे तुमचा पाळलेलाच आहे, ह्याचं काही टेन्शन नाही.
तरी बी नाही, तरी बी घेऊन जावा, तरी बी घेऊन जावा.
नाक कुठं आहे? चला श्रद्धा.
आओ.
नाही, जाऊन दे, पण घावला नाही पाहिजे, घावला नाही पाहिजे. धरू नका सर, जाऊन दे की. ए सोड की अगं, राहून दे की सरांच्या पैसे. हा, वडा वडा वडा. अगं राहून दे श्रद्धा, सोडलातच बरोबर. हिकंड धर,
तिकडं धरायला लागते.
मजा आहे. सावकाश धर, इकडं हात घाल.
काटा लागेल, काटा लागेल.
चांगला होता, फायद्याचा होता, सोडला तास बरं झालं. नाक धरूया चल. सर राहून दे की, सावकाश काटा लागेल बाळा त्याला.
सर बी पळाल्यात माग.
मी आता म्हणलं
शो फायद्याचा आहे हो साप बिनविषारी.
माहित आहे मला.
हा
हे आम्ही ह्याला अजिबात हात लावू दिलं देत नाही कोणाला, तरी बी घेऊन जावा.
हा
ही माणसं भीती मी नसल्यावर का नाही.
हा, कोण भेटते या घरातले?
घरातली घरातली हो, त्यांना काय कळत नाही.
काय डोंगरातनं सापा ती यायला, ती बेडकं उंदर खायलाच घरला. चला त्याला धरूया श्रद्धा, त्याला पॅक कर.
हे बरणीत टाकूया का त्याला?
नाही ठीक आहे द्या, नाही वायरेज पिशवी सर, बरणीत नाक घालायचा.
बरणी आहे की. बर,
चला चला.
पण दोन भरणे आहेत या.
थांबा ह्याला जरा
कसं
ते हातात निसटला असेल.
मी म्हटलं बरं केलं धामण नाही सोडून दिला, सरासने आवडतोय. चला वर, तो नाग जाईल तिथला, आपला मोठा नाग आहे. चल, काटावर गावला बरं का तिला, निसटला होता, त्याला रस्ता माहित होता.
ते आणखीन एक दिवशी इथं घराजवळ तिथे शेगडीवर होता.
सर नागजत ना आल्यात.
ती धामेन आहे का साप आहे?
धामण आहे ही, राहून दे. सोडली ते आणि दोघांना आणून धरल्या.
नाही
दोघं बी पळाली माग सर आणि ते धरली तिला आम्ही. बरणीत नको, आयरिश पिशवी द्या तिला. हा ती दे ठीक.
अजून एक खाल्ली होती, दोन खाल्ली होती.
हा अजून एक टाकली.
तो अजून एक टाकली मी.
चला ते घाल भैया, त्याला पॅक करा, त्यात टाकायचं गुरु सर. सर असून दे की, एवढं चांगलं होतं येईन. कोण भेटतंय त्याच्या हातात द्या.
त्या दिवशी ह्या शिगडीवर बसला होता इथं.
धामण <laughs> शिगडीवर बसला होता.
हेच होतं का, कोणच नव्हतं घरात.
श्रद्धा ती तेवढं मोठे की वायरेज पिशवी घे. दिदी वायरेज पिशवी द्याव तिला, आतली वायरेज थैली द्या की.
आणि बाहेर चल.
सोडला तर आणि कशाला धरलास, गेला असता सर गप बसला असता.
तुम्ही सोडा म्हणताय की धरा म्हणताय, तुम्ही काय करू?
<laughs> सर भेट नाहीत,
हा साप धामण साप आहे, बिनविषारी साप आहे.
मला माहित आहे, मला कळतोय की, पण ती
हा पण हा साप इथे राहिला तर नाग साप जास्त येत नाही, कळलं का?
नाही पटत.
विषारी साप येत नाही जास्त. मग सोडूया का?
त्या आजी ऐकत नाही. कोण आहे बघ त्या आजी.
ए असू दे का, असू दे, सोड दे का.
त्या असून ते काय तुम्हाला साप अहो लय चांगला आहे, कोंबड्या पाळल्या आणि ती नको.
याला काय?
<laughs> अंदाज
लोकांना किती जर सांगितलं तरी.
अहो हे धामीन कशाला मारायला नेता येते? राहू द्या की ते.
हा बस, आजोबांचा सत्कारच करूया आपण.
ह्या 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 बघा की उंदरे हे खाते.
हा खात्या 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 आजोबा बरोबर आहे.
हे अशी फेटसी आहे सगळे ह्याच्यात नाही.
हा कुणाच्या पण हातात द्या, जरी चावली तर माझी इस्टेट
आम्ही हात लावत
म्हणतो काय
नावावर करतो. तिने काय त्रास दिला तर नाग विषारी आहे, ठीक आहे आजोबा.
हा म्हणतो काय हे धामीन सोडून द्या म्हणतो काय
कोण भेटतंय त्याच्या हातात द्या. घालवायची पिशवीत नाही राहू सोडा जाऊ.
नको, राहू दे, नको राहू दे, मागं सोडा जावा, सोडा द्या सोडून.
आजोबांच्याकडे द्या, सोडतात. आजोबांच्या हातात द्या, सोडतात.
माझ्या
आजोबांच्याकडे द्या.
सोडा.
हा सोडा, हा सोडा. हा ठीक आहे, झालं बघा बरं. जा बाय, हा सोडा, जाते सोडा कोणीकडं पण. आणि पाळा हिला बेडूक उंदीर खायला. हा सोडा सर, जाऊन दे आपल्या इथंच राहून दे.
अहो हे उंदरी खाताय काय बी खाताय त्याला काय.
हा जाऊन दे, सोडा सोडा आजोबा, त्याला द्या तिथं सर सोडून.
दुसरा साप.
आणि शेतकऱ्यांचं अभिनंदन.
त्या सोडून द्या.
हा, जाऊन दे, जाऊन दे तिथे चिकवात. हाय शाव बघ, तराट गेला. आजोबा, आजोबा, मी आता पुढल्या वेळेस येताना धोतार पटकाच घेऊन येणार आजोबासनी. सगळ्यात भारी काम केलं असा.
जामीन जामीन काय करता हो?
बिनविषारी साप आहे तो. हा, आता नाग कुठं आलाय दाखवा.
दगडाखाली आहे बघा.
गेला गेला.
हाय हाय.
हाय तिथं.
बसला नाही तो.
त्याचा वर गवतात जाईल ना.
आजोबांनी प्रबोधन केलं, आजोबा भेले नाहीत. हा, तुम्ही नाग आहे तो ओळखला, तो धामण आलता, ठीक आहे.
बघा, दिसतोय का?
बघ बरं कुठं आहे
हे दगडाखाली असणार आहे.
या.
सर, जरा द्या बेडग. अगं ते वकील बेडग घ्या. थांब सर, बेडग आणतात. आणि तो जरी साप आला धामण खाऊन दे उंदरं, त्याच्यामुळं नाग येत नाही. तो असताना ह्यो आलाय बाबा घरात. आणि नागाची पिल्ली सुद्धा धामण खातंय, बेडूक जसं खातंय ना तशी हे जी पिल्ली खातंय, आपण सुरक्षित राहतोय. आपल्यासाठी तो धामण आहे. धर श्रद्धा.
असं कसं?
कुठं आहे ग?
काय हो काही?
धरते तू जागेवर. हलणार बरं का श्रद्धा. चला तिकडे घे पलीकडे.
अरे मरतय रे, मरतय रे, मरतय.
हा, हा विषारी साप आहे बरोबर सर. चला या. हा, तिला भरणी घ्या आता ती. <laughs> सर तुम्ही कुठून आला? नागजवून आला?
तिथे चप्पल आहे बघा हा.
लय चपळ आहे नाग तो.
त्याचा हे
ह्यो आम्हाला तुम्हाला सोडा म्हणणार नाही हो, आम्ही नेऊन त्याला जंगलात सोडेन.
बरोबर आहे.
समाधान वाटलं हो सर आम्हाला की बाबा हा साप तुम्ही वाचवला, तो ठेवला आणि लोकांनी आदर्श घेण्याची गरज आहे आज महाराष्ट्रात.
हा नाग इथं, तो धामण तिथं, असं कसं काय?
काय सरांनी केलंय काय माहित.
तो काय आमचा असतो, याचा शिगडीवर होता तिथं.
असून दे, काय नाही, आजोबांच्या मुळे धामण इथं राहिला आणि विषारी नाग पाठवला. नाव काय आजोबा?
काशीनाथ नामदेव साबळे.
काशीनाथ नामदेव साबळे म्हणून आहेत. किडबिसरी गाव येतंय मित्रांनो. मी सांगली जिल्ह्याचा सर्पमित्र आहे, हा सोलापूर जिल्हा येतोय. या गावाने एकदा माझं प्रबोधन करून सत्कार ठेवलेला होता. या गावाचा मी ऋणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज या आजोबांनी पुण्य बांधलेलं आहे. जो माझा सर्पमित्र म्हणून येतो होता, विषारी साप मानवी व्यवस्थित आला, सर्पमित्राला बोलवा, बाजूला सोडा, मारू तर नका सर. पण आजोबांनी चांगलं सत्कर्म केलेलं आहे. एका वेळेस दोन साप आल्यामुळं विषारी आम्हाला पकडायला लावला आणि बिनविषारी सापाला इथंच सोडलेला आहे. तो खरोखर शेतकऱ्यांच्या फायद्याचा साप आहे. बिनविषारी धामण आहे तो, त्याच्यात विष नाही आहे. आणि नाग सापामध्ये न्यूरोटॉक्सिक जे विष येतंय तो चावला तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय पर्याय नाही. पण धामण चावला, हे कोणत्याही डॉक्टरकडे एक टीटीचं इंजेक्शन घेतलं तरी काही होत नाही. मुळात तो धामण साप चावत नाही. उंदरं खाऊन, बरोबर आजोबा, उंदीर बेडूक सगळ्यांचं काम करून या घराचं रक्षण करता होतोय. आणि मला एक कळून चुकलंय प्रबोधन करताना की पहिली लोक म्हणायची मसुबाचा साप आहे, बरोबर, मोठ्या मोठ्या धामण आणि नारळ फोडत होती. ह्या अंधश्रद्धा होत्या, पण त्यामुळं साप वाचत होता. पण अंधश्रद्धा काढून लोकांना प्रबोधन करताना ही कुठं जर चूक होते असं वाटतंय हा, की भीतीनं त्याला नारळ वाढवणं, तो मसुबाचा आहे, देवाचा आहे, हात लावू नका, केस आहेत, ह्या गैरसमजुती काढणं आमचं काम असलं तरी पण जे आता आजोबांनी काम केलं की बिनविषारी साप हा मानवी वस्तीच्या जवळ असणं गरजेचं आहे. तो सिक्युरिटी आहे, तुमचा सगळ्यांचा रक्षक आहे. आणि विषारी साप आहे तोही जाणीवपूर्वक कधी कुणाला चावत नाही. त्याच्यावर पाय किंवा दबाव पडला तरच. तुम्ही पाहिलं बेडूक धरत असताना श्रद्धानं रेस्क्यू केला, सुटून गेला तरी पण मला वाटलं आता गेला बरं झालं, पण पुन्हा धरला. पण पुन्हा शेवटी आजोबांच्या कृपेनं तो त्यांच्या शेतामध्ये सुंदररित्या राहील आणि ती उंदरं आणि शेतकऱ्याला तो मदत करेल अशा आशा व्यक्त करतो. सरांचं, साबळे सरांचं, आजोबांचं अनेकदा शतशः अभिनंदन करतो. मित्रांनो, साप वाचवा आणि हा निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.